मध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली सांगितलेली जो निर्णय घ्यायचा आहे तो नरेंद्र मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांनी आणि नड्डा साहेबांनी घ्यायचा आहे तो जो काही निर्णय घेतील त्याला आम्ही समर्थन करणार आहोत शिवसेना अशी आमची भूमिका आहे आम्हाला किती जागा, जागा मंत्रिमंडळामध्ये पाहिजेत हे देखील अमित शहा साहेबांना शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे त्याच्यावर सकारात्मक चर्चा होऊन नक्की मार्ग निघेल ही आम्हाला खात्री आहे आणि लवकरात लवकर सरकार स्थापन होईल हे देखील मला माहिती आहे परंतु दोन हजार चार पासून जर आपण आढावा घेतला तर दोन हजार चार ला देखील पंधरा ते वीस दिवस सरकार स्थापन व्हायला लागले होते दोन हजार नऊ ला देखील लागले होते दोन हजार चौदा ला देखील लागले होते दोन हजार ला फारच लागले दीड महिना लागला तो का लागला आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण त्याच्यावर कोण चर्चा करत नाही त्याच्यावर कोण पत्रकार परिषद घेत नाही मग सांगावा ना दोन हजार एकोणीसला छत्तीस दिवस जे लागले ते कशामुळे लागले त्यावेळी सुद्धा शिवसेना भाजपची थंपिंग मेजॉरिटी आलेली होती त्यावेळी असं काय चित्र निर्माण झालं की पूर्वीच्या लोकांना उभाठा उभाठा घेऊन काँग्रेस बरोबर जाऊन बसावं लागलं त्याच्यामुळं आज पाच सहा दिवसच झालेले आहेत जास्त वेळ लागणार नाही या दोन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी निश्चित होतील आणि मंत्रिमंडळाचा स्थापन करण्याचा निर्णय होईल प्रेस उल्लेख संजय राऊत यांची प्रेस कॉन्फरन्स सकाळच्या वेळेला प्रसारमाध्यमाशी बोलताना असं म्हटलं आहे की एकनाथ शिंदे यांचं मानसिक आणि शारीरिक संतुलन संतु, संतु जे आहे ते बिघडलेलं आहे मला असं वाटतं की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं फार अयोग्य आहे प्रत्येकाची वेळ येत असते हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे एका माणसाला तुम्ही किती त्रास देणार आहात टीका करून हा देखील एक प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभा राहिलेला आहे आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही मतं दिलीत संजय राऊत साहेबांना आम्ही मत दिलेली आहोत आम्ही कुठेही गद्दारी केलेली नाही परंतु एकनाथ शिंदे साहेबांवर कायमस्वरूपी वाईट भाषेमध्ये बोलत असताना त्यांची प्रतिमा अजिबात कमी होत नाही त्यांची प्रतिमा उलट आ, मोठी होते कशा पद्धतीने एका सर्वसामान्य माणसाला त्रास दिला जातोय रोज सकाळी उठून हे महाराष्ट्र बघतोय मला असं वाटतं की जनतेने दिलेला जो कौल आहे ह्यांना जे घरी बसवलेला आहे त्याचं आत्मचिंतन त्यांनी पहिले केलं पाहिजे अंबादास दर्मिन काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की काँग्रेस बरोबर आल्यानंतर अडचण निर्माण होऊ शकते म्हणून आम्हाला स्वबळावर उभा उभाटायला लढलं पाहिजे त्याचं उत्तर द्याणं एकतर्फी एकनाथ साहेबांना टार्गेट करणं मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनतेनं याचं उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील जर शिवसेनेक आक्रमक झाले तर त्याचं उत्तर देऊ शकतात स्वबळाचा तुम्ही कधी सर्व प्रक्रियेमध्ये सहभागी माझी कमेंट्स काहीच नसणार कारण ज्या लोकांना एकतर्फी फक्त एकनाथ शिंदेसाहेबांवर टीका करायची आहे त्यांचं खच्चीकरण करायचं त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही काय बोलायचं म्हणजे कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जशी टिंगलटवाळी व्हायची तशा पद्धतीनं आता हे करायला लागलेले आहे त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व संपवलंय महाराष्ट्रातल्या जनतेनं हे मला पूर्ण माहिती आहे ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर राहुल गांधींनी टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसतायत त्याच्यामुळे त्यांची आयडियलॉजी काय आहे हे देखील महाराष्ट्राला कळलेलं आहे आपण सारखं सारखं एकनाथ साहेबांना त्रास देणं आणि त्यांची बदनामी करणं याचा बदला महाराष्ट्रातल्या जनतेनं घेतलेला आहे शरद पवार असं म्हणाले की निवडणुकीमध्ये सत्ता आणि पैसा झाला आणि त्यामध्ये जनतेनं आता कुठंतर उठाव करण्याची गरज आहे शरद पवार यांची पवार गौर साहेबांची कमेंट आहे आणि त्याच वेळेला दुसऱ्याकडे आस... दुसऱ्या बद्दल असं घडलं की जवळजवळ बावीस आमदार जे पराभूत झाले तरी तगडी फी भरून जी रिचेकिंग म्हणतो मतदानाची त्याची मागणी केली दोघांची नाही आम्ही घाबरतच नाही ना आम्ही जर घाबरलो असतो तर ते जे म्हणतात की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मॅनेज केलं तर हे पंचेचाळीस हजार रुपये जे भरले जातात रॅन्डम तुमचं ईव्हीएम चेक करण्यासाठी तिथं आम्हाला आक्षेप आला असता आम्ही काहीतरी आक्षेप घेतला असता आम्ही म्हणतो तपासाच आणि कोण कुठनं अमेरिकेतनं मधनं शास्त्रज्ञ असतील ते आणा तुमच्यातले कोण शास्त्रज्ञ झाले असतील त्यांना तपासायला सांगा आम्हाला कसलीही भीती नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की पैशाचा वापर झाला हे झाला याच्यावर मला अजिबात कमेंट्स करायचे नाहीत परंतु जनतेनं ना कशा पद्धतीनं नाकारलंय ओ पैशाचा वापर झाला म्हणून जर कोण सांगत असेल तर मतदारांवर हा आक्षेप आहे हा मतदारांवर आक्षेप आहे लोकशाहीतला फार मोठा आक्षेप आहे त्याचा जो काय बदला घ्यायचा तो मतदानातन पुन्हा एकदा घेतील मतदार पण पैसे वाटले याचा अर्थ मतदारांवर आक्षेप आपण घेतोय याची देखील जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे त्याच्यामुळे जो निकाल लागलाय त्याच्यामुळे सगळेच सैरभैर झालेले आहेत आणि म्हणून एक कलमी कार्यक्रम महायुतीच्या नेत्यांना बदनाम करणं महायुतीच्या सहकारांना बदनाम करणं एवढाच उठलेला नाही मॅडम थांबलेलं नाही आपण शहरात रोडला जर गेला तर तिकडे पण ते काम सुरू आहे थांबलेलं नाही चुकीचं रेकॉर्डर येऊ नये परंतु रत्नागिरीच्या बाबतीत अजून एक जो निर्णय मी घेतलाय ते देखील आपल्याला सांगितलं पाहिजे ते माझ्याकडनं राहून गेलं आज मी रत्नागिरीच्या कारागृहाला भेट दिली होती कारण रत्नागिरीच्या कारागृहाच्या अपग्रेडेशनसाठी नऊ कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने जे मंजूर केले त्याचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे त्याचा आढावा घ्यायला मी गेलो होतो आणि मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की याच्यामध्ये आपण आता स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कोठडीला जे सावरकरांचं स्मारक मानतो ते आता चोवीस तास सावरकर प्रेमींना बघायला मिळणार आहे त्याची वाट जी आहे ती पण आपण आता दुसरीकडनं चेंज करतोय आणि चोवीस तास स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक जे आहे जी कोठडी आहे ते आता सावरकर प्रेमींना बघण्यासाठी ठेवावी हा पद्धतीचा आजच मी निर्णय घेतलाय त्याचं अपग्रेडेशन झाल्यानंतर ती चोवीस तास उघडी राहील दुसरं सावरकर ज्या घरामध्ये शिरगावला राहिलेले होते त्या घराला देखील मी भेट दिली कारण शंभर वर्ष पूर्ण झाली त्यांच्या घरामध्ये राहून तर त्यांच्या घराला भेट दिल्यानंतर एक लक्षात आलं की तिथं जाणारा जो एक रस्ता आहे तो थोडा अडचणीचा आहे तर तो, तो देखील रस्ता करण्याचा निर्णय आज मी तिथे गेल्यानंतर घेतलेला आहे ह्या देखील दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला सांगायच्या होत्या <laughs> चर्चेसाठी जर बोलवलेलं असेल तर त्याच्यामध्ये चर्चा होईल निवडणूक आयोगाने त्यांना सगळी सिस्टीम सांगावी कशा पद्धतीनं मतमोजणी होते कारण आपण जर अभ्यास केला तर नांदेडची जी खासदारकीची जागा आहे ती निवडून आली काँग्रेसची तिथं वर आक्षेप कोणाचा नाही आम्ही जिथं निवडून आलो तिथे वर आक्षेप आहे त्याच्यामुळे वर आक्षेप ज्यांचा ज्यांचा आहे त्याचा खुलासा त्याच्यावर निवडणूक आयोग नक्की करेल आणि त्याच्यासाठीच कदाचित तीन तारखेला त्यांना बोलावलं असेल कायम था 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 था। तो काँग्रेस तो काँग्रेसचा प्रश्न आहे ना नाना पटोले साहेब माझे अतिशय जवळचे मित्र आहेत पण नाना पटोले जसं तिथे कायम राहिले तिथे आमदारकीवर देखील कायम राहताना त्यांना फार झटापट करावी लागली पोस्टल मतामध्ये ते निवडून आले माझी त्यांना मित्र म्हणून विनंती आहे की ज्या पद्धतीनं ते एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिपणी त्यांचे जे सहकारी करतायत त्यांना कुठेतरी त्यांनी आवार घातला पाहिजे आणि जे आ, मतदान महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांच्या पाड्यात टाकलंय ते एवढं कमी का टाकलंय ह्याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे ना त्याच्यामुळे ते जर कंटिन्यू राहिले असं तुमचं मत आहे काँग्रेसने त्यांना कंटिन्यू ठेवलेलं आहे तर त्यांना शुभेच्छा आहेत परत आम्हाला चांगले दिवस येतील याची खात्री आहे मला असं वाटतं की सत्ता स्थापन होण्याचा कुठच्याही मार्गामध्ये अडसर कोणाचाच नाही हे स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्लीमधून देखील जाहीर केलेलं होतं त्याच्यामुळे या दोन ते तीन दिवसामध्ये सत्ता स्थापन व्हायला काही हरकत नाही परंतु याच्यातली एक महत्वाची तांत्रिक बाब जी आहे ती म्हणजे भाजपाचे गटनेते जे नेमायचे आहेत त्याच्यासाठी त्यांच्या विधिमंडळाच्या आमदारांची बैठक होणं अजून बाकी आहे त्यांचे निरीक्षक घेणं बाकी आहे आणि ते निरीक्षक आल्यानंतर गटन नेता नेमल्यानंतर तात्काळ मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन केलं जाईल मी आजच सकाळी आझाद मैदानाच्या जवळनं आलो पण असं कुठं काही तयारी बिरी मला बघायला मिळाली नाही पण तसं आझाद मैदानात करायचं ठरलं तर एका दिवसात तयारी करू नाणार मध्ये आता होणारच नाही ना बारसू नाही नाणार मध्ये रिफायनरी होणार नाही हे ऑलरेडी आता फायनल झालेलं आहे विषय राहिलाय बारसूचा तो देखील मी अनेक वेळा सांगितलं की बारसूला रिफायनरी करण्याचा शासनाचा मानस अजिबात नव्हता माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जे केंद्र शासनाला पत्र लिहिलं की बारसूची तेरा हजार एकर जागा ही रिफायनरीसाठी अतिशय उपयुक्त आहे त्याच्यावर बेरोजगारी दूर होण्यासाठी प्रकल्प जर आपण आणला तर तो क्रांतिकारी प्रकल्प कोकणासाठी आणि महाराष्ट्रासाठी ठरू शकतो त्याच्यामुळं पुन्हा एकदा बारसू हे पुढे आलेलं आहे पण बारसूच्या संदर्भातली भूमिका परवा देखील मी मांडली की तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांना जे आवश्यक आहे ते करून दिलं जात हो है। मला याच्यावर हा ते एक बोलले ना की होण्याची शक्यता आहे मत पाहिजे मग जठार साहेबांना माझी विनंती आहे की लोकांचं मत तसं त्याने बनवावं तसं जर लोकांचं मत बनलं तर रिफायनरी करायला काहीच अडचण नाही पण लोकांचं मत नाही आहे विरोध आहे म्हणून ज्या सगळ्या प्रक्रिया होत आहेत त्याच्यामुळे जठार साहेबांना माझ्या शुभेच्छा आहेत की त्यांनी जिथं जाऊन तो प्रकल्प आणण्यासाठी जर लोकांचं मत परिवर्तन केलं तर सरकार त्यांच्या सोबत राहील नाही जाहीर केलं नव्हतं व्ही आय टी नावाचा सेमी कंडक्टरचा तीस हजार मुला मुलींना रोजगार देणारा प्रकल्प हा चंपक मैदानामध्ये स्टरलाइटच्या जागेवर आलेला आहे त्यांना जागा हॅन्डओ करायची प्रक्रिया सुरू आहे तरी देखील त्यांनी सा त्यांचं काम साइड बाय साइड सुरू केलंय आठ दिवसापूर्वीच्या वर्तमानपत्रामध्ये पाचशे मुलांना नोकरी देण्याचा जो ते देखील त्यांनी काढलेलं आहे त्याच्यामुळे प्रोसेस सुरू आहे याच्यामध्ये काल मी पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते चे, एकनाथ शिंदे साहेबांनी सरकारच्या प्रोसेसमध्ये राहावं सरकारमध्ये मोठ्या पदावर असावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा मी असेन आमचे सर्व सहकारी असतील यांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे बोलून दाखवलेली आहे परंतु या सगळ्याचे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना आहेत एकनाथ शिंदे साहेब आमच्या मागणीला मान देतील याची मला पूर्ण खात्री